नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, तुमच्यासाठी एक छान असा व्हिडिओ घेऊन आले आहे. तर आपल्या बघा, आपण देव देवापुढे रोज दिवा लावत असतो व दिव्यामध्ये आपण बघा छोट्या छोट्या वाती शिल्लक राहतात. म्हणजे काय होतं, आपण पूर्ण वात लावतो, मग छोटी छोटी होत गेली की खाली त्याला तेल वरती पुरत नाही, तर ती छोटी वात राहते. त्यामुळे त्या वात्या आपण काय करायच्या आहेत व त्या शिल्लक वात्या आपण काय काय फेकून देतो. आपल्याला काही माहीत नसतं बाबा याचं काय असतं, कारण जी वात लावतो आपण, जो दिवा लावतो, जेव्हा बघा आपण देवापुढे दिवा लावत असतो तर दिव्यामुळं काय होतं, त्याच्यामध्ये एक देवतत्व निर्माण होतं आणि त्याच्यामुळं आपल्याला आपल्या देवांना किंवा आपल्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण होत असते. तर हा दिवा आपण कसा ठेवला पाहिजे, आता देवापुढं दिवा कोणत्या दिशेला लावायचा, त्याच्यानंतर ना त्याचं तोंड कोणत्या दिशेला असावं. तर वास्तुशास्त्रानुसार बघा, आपण देवघर कसं आपल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये असतं, तर ईशान्य कोपऱ्यामध्ये जेव्हा आपण देवघर ठेवत असतो तर देवामध जेव्हा आपले देवघरात देव असतात तर देवांच्या आपण देवांच्या डाव्या बाजूला आपण तेलाचा दिवा लावायचा असतो. आता देवांच्या डाव्या बाजूला व आपल्या उजव्या बाजूला तो दिवा येतो आणि दिवा कधीही खाली ठेवायचा नाही, तर त्याला आसन म्हणजे छोटीशी वाटी वगैरे काय डिश असेल, प्लेट असेल, छोटीशी का होईना त्या दिव्याखाली आपण ठेवायची आहे, कारण दिवा आपण असा खाली ठेवायचा नाही. तर ह्या दिव्याच्या जेव्हा आपण तोंड करत असतो तर बघा, आता दिव्याचं आपण तोंड आता शक्यतो कसे वरती तोंड असते डायरेक्टली, तर वात त्यामुळे दिशेचं तोंड काय विषय येत नाही. जेव्हा आपण फक्त दिवा कोणत्या बाजूला ठेवायचा किंवा कोणत्या साईडला ठेवायचा, तर देवांच्या डाव्या बाजूला तेलाचा दिवा ठेवायचा व देवांच्या उजव्या बाजूला व आपल्या डाव्या साईडला तो तुपाचा दिवा ठेवायचा असतो. आणि तुपाचा, गाईच्या तुपाचा असेल तर खरंच खूप छान आहे. व आपण तुम्ही रोजच्या देवपूजेच्या तेल तुम्ही कोणतं वापरता, तर तुम्ही शक्यतो तिळाचं तेल वापरा. बघा, तिळाच्या तेलामध्ये जास्त ऊर्जा असते व जास्त ऊर्जा निर्माण होते. त्याच्यामुळं जेवढी घरामध्ये जास्त ऊर्जा निर्माण होईल, जेवढी सकारात्मकता निर्माण होईल, तेव्हा घरामधील निगेटिव्हिटी किंवा नकारात्मकता ऊर्जा निघून जाण्यास मदत होते. तर आपण देवापुढं रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावत असतो. बघा, संध्याकाळ ही तिन्ही सांजच्या वेळेला आपण दिवा लावत असतो, सकाळी देवपूजा केल्यानंतर दिवा आरती करत असतो आपण. त्यामुळे घरामधील आपल्या सकारात्मकता निर्माण होते. व तुम्ही जमलंच तर तुम्हाला आवर्जून तुम्ही तिळाच्या तेलाचाच दिवा लावावा, तिळाचं तेल तुम्ही वापरा. आता शक्यतो सगळ्यांवरती दिशेला तोंड असेल असाही नसणार, तर काहींच्याकडे नाही का पंती टाईपमध्ये असेल तर त्या दिश तसा दिवा असेल तर त्या दिव्याचे तोंड कोणत्या दिशेला असावं. तर बघा, जेव्हा आपण आपल्या देवघराचं तोंड पूर्व पश्चिम अशा दिशेला आपण ठेवत असतो, तर आपलं बघा पूर्वेला ठेवलं तर आपलं तोंड पश्चिमेला होत असतं. तर देवा जी देवांची दिशा आहे, देवांचं तोंड जेव्हा पूर्वेकडे असेल तर आपल्या दिव्याचं तोंड पश्चिमेकडं करून ठेवलं तरी तुमच्याला, कारण देवां देवांच्या साईडला आपण ती वात करून दिवा ठेवायचा आहे. कारण आपण जसा देवारा असेल त्या पद्धतीने ठेवत असतो. तसा नाही ठेवला तरी तुम्ही उत्तर दिशेलाही तोंड करून दिवा ठेवला तरीही चालेल, खूप छान आहे. फक्त तुम्हाला पण माहीत आहे दक्षिण दिशेला तोंड करून आपण दिवा ठेवत नाही, कारण दक्षिण दिशा ही फक्त यमाची दिशा आहे. या दिशेला आपण फक्त शनिवारी, तोही बाहेर घराच्या आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपण दक्षिण दिशेला तोंड करून तो दिवा ठेवतो. तो फक्त यमराजांसाठी ठेवत असतो, तो फक्त दक्षिण दिशेला आपण लावत असतो दिवा. फक्त दक्षिण दिशा ही यमाची दिशा असल्यामुळे त्या दिशेला आपण देवाचा दिवा, कोणताही दिवा जेव्हा आपण करत असतो तेव्हा दक्षिण दिशेला तोंड त्याचं नाही झालं पाहिजे. तर तुम्ही कोणत्याही दिशेला, बाकी उत्तर, त्याच्यानंतर ना तुम्ही पूर्व, पश्चिम नाही का, अशा कोणत्याही दिशेला तुम्ही दिव्याचं तोंड करून ठेवत असतो. तर बघा आपण जेव्हा आपण जेव्हा देवाला दिवा लावत असतो, जसं आपल्याला बघा जेवणाची वगैरे गरज असते, त्यामुळे आपल्या घ आपल्या कसं आपल्यामध्ये ऊर्जा निर्माण होते, आपल्याला जेवणाची खूप गरज असते. तसंच आपण जेव्हा दिवा लावतो, ज्या दिव्यामधून ज्या ऊर्जा निर्माण होते ती देवांना लागते, त्यामुळे देव नाही का आपले आपण म्हणतो ज्यामध्ये सकारात्मकता, त्यामध्ये जीव येतो. देवांमध्ये जेव्हा जीवतत्वत्व येतं ते कशामुळं, तर फक्त दिव्या दिव्यातील जी रोषणाई असते, जी ऊर्जा असते ती देवांना आपल्याला नाही का तेवत ठेवत असते. तसं त्याप्रमाणे देवांनाही त्याच्यापासून ऊर्जा मिळत असते आपल्या देवघरातील देवांना. त्यासाठी तुम्ही देवघरामध्ये छान असा मोठा दिवा ठेवा कंटिन्यू नाही का. तुम्हाला सकाळी जमलं तर सकाळ दोन तीन तास तर आपण एकदा दिवा भरून ठेवला तर तीन तास तर दिव्यामधलं तेल राहतं. संध्याकाळीही तिन्ही सांजच्या वेळेला आपण जेव्हा दिवा लावत असतो एक साडेसहा सातच्या दरम्यान, तेव्हा दिवा लावलेला आपण नऊ दहा वाजेपर्यंत आपला दिवा चालत असतो. तर अशा प्रकारे आपण हा असा दिवा ठेवायचा आहे. आणि आता बघा जेव्हा आपण दिव्याच्या वाती करत असतो आणि लास्ट राहिलं ते म्हणजे वरच्या दिशेने जेव्हा तोंड येतं दिव्याचं, ते खरंच खूप उत्तम आहे. असा दिवा असेल तर खरंच खूप ते काही टेन्शन नाही या दिशेला त्या दिशेला कोणत्या दिशेला नाही का तोंड करायचं तर काही याचा प्रॉब्लेम नाही. तर वरच्या दिशेला तर डायरेक्टली आपला ब्रह्मदेवाकडे जात असतो, त्यामुळं काहीच विषय नाही. तर तसा दिवा असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. तर बघा आणि आता काय करायचं, तर ह्या ज्या छोट्या छोट्या वाती राहिलेत, आता बघा जेव्हा आपण वाती लावत असतो पूर्ण, मग त्या जवळ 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 छोट्या होतात, तेव्हा वरती गेल्यानंतर खाली तेल पुरत नाही, तर त्या वातीच्या शिल्लक राहतात. तर बघा काय काय फेकून देतात, पण त्या फेकायच्या नाहीत, कारण त्याच्यामुळं त्या वातींमध्ये त्या दिव्यांमध्ये जे जे तत्व आलेलं असतं किंवा त्याच्यामध्ये जी सकारात्मकता आलेली असते ती आपली आपण अशी फेकून दिल्यामुळे ते आपल्याला त्याचं पाप लागत असतं. त्यासाठी आपण त्या वाती काय करायच्या आहेत, शिल्लक राहिलेल्या सगळ्या वाती एक ठिकाणी तुम्ही एका कागदामध्ये जमा करा व त्या सगळ्या जमा केल्यानंतर एखादे नाही का आपण कापूर जाळतो ते भांडं असेल किंवा तुमचं घरामध्ये कोणतेही छोटंसं एखादं भांडं घ्या, म्हणजे मातीचं वगैरे पंती वगैरे असेल त्याच्यामध्ये ती घ्या सगळ्या वाती, त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं तांदूळ टाका, कापूर टाका व त्या वातीनंतर पूर्ण जळू द्या. म्हणजे त्या जळल्यामध्ये त्याचं निर्माल्य होईल, ते राख जी होईल ना त्याची तुम्ही ती राख ते नाही का ह्याच्यामध्ये एखादी पुडी बांधून वगैरे ठेवा ती देवाऱ्यामध्ये. ती तुम्ही तुम्हाला नाही का घरामध्ये जेव्हा आपल्याला जो थोडंसं नाही का असं नर्वस वाटते किंवा असं अस्वस्थ वाटते किंवा मुलं वगैरे आजार आहे तेव्हाही त्या तुम्ही वातीचा जे आपण जे हे केलेलं असते त्याची राख म्हणतात त्याला, ती राख जर तुम्ही लावली तर तुमच्यामधील नाही का सगळ्या गोष्टी, नकारात्मक गोष्टी आपल्यापासून दूर जाण्यास मदत होत असते. त्यासाठी ते खरंच खूप महत्त्वाचं आहे. तर दिव्यातील वाती अशा फेकू नका, तर त्या अशा एका जागी गोळा करून त्याची तुम्ही नाही का एका ह्याच्यामध्ये किंवा कापराच्या ह्याच्यामध्ये जाळून तुम्ही त्याचं नाही का वाती जाळून तुम्ही हे करायचं आहे. अशा फेकून दिल्यानंतर त्या खूप चुकीचे चुकीचं आहे, अशा गोष्टी करू नका. तर तुम्हाला नक्की अशा गोष्टी करायच्या आहेत की आपण त्याच्यामुळं आपल्या नाही का आपण जी देवपूजा करत असतो त्याचं आपल्याला फळ नाही भेटत. तुम्ही कितीही आपण नाही का आपण बोलतो आपण रोज देवपूजा करतो किंवा देवांची आपण एवढी सेवा करतो तर आपल्याला नाही का असा त्रास होतो. तर ह्या गोष्टीमुळे त्रास होतो की आपण काही काही गोष्टी चुकीच्या करत असतो पण ते आपल्याला माहीत नसतं. आपल्याकडून चुकून म्हणजे नकळत ज्या गोष्टी आपल्याकडून घडत असतात, काही गोष्टी माहीत असल्यानंतर कोणीही मुद्दाम नाही करणार, पण जेव्हा माहीत नसतं तेव्हा आपण नकळत आपल्याकडून त्या चुकीच्या गोष्टी घडत असतात. त्यासाठी तुम्ही आजपासून किंवा तुम्हाला माहीत असेल तर ठीकच आहे, ज्यांना माहीत नाही त्यांनी तरी ह्या वाती फेकू नका, तर एका जागी गोळा करून त्या तुम्ही जाळायच्या आहेत. तर तुम्हाला नक्की माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.